असा kolambimasala जर तुम्ही घरी केला तर एक भाकरी नक्कीच जास्त खाणार. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण झटपट होणारा kolambimasala कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर यूट्यूबला मी भरपूर वेळा व्हिडिओ बघितले कोळंबी मसाल्याचे आणि मी घरी करूनसुद्धा बघितले, पण काय व्हायचं, कोळंबी घरात केली की ती गोडसर लागायची. म्हणजे कोळंबीला पहिलाच गोडपणा असतो, पण तो गोडपणा काय जात नव्हता. त्यामुळं मला ते काय खाऊ वाटत नव्हतं आणि घरातले पण कधी खात नव्हते, गोड लागते त्यामुळं. कोळंबी खायचे आवडते, पण ती गोड लागते त्यामुळे खाऊ वाटत नव्हती. मग म्हटलं आता वेगळ्या पद्धतीने आपण काहीतरी ट्राय केलं पाहिजे, म्हणून मी एकदा कोळंबी घरी आणली होती. त्यावेळी तसंच kolambimasala म्हणजे माझ्या पद्धतीनं केला मी. आणि तुम्हाला सांगते, खरंच जरासुद्धा कोळंबीचा गोडपणा अजिबात लागला नाही. म्हणजे आपण मटण जसं खातो नाही, मटण असताना चवीला तसं सेम लागलं होतं. आणि म्हटलं मग ही रेसिपी तुमच्यासोबत का नाही शेअर करायची, मला आवडू शकते तर तुम्हाला का नाही आवडणार, म्हणून मग मी ठरवलं की ही रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट होणारा kolambimasala कसा करायचा हे बघणार आहोत. तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य आणि बाकीची कृती बघूया. तर कोळंबी शिजवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. तर इथं मी पाव किलो कोळंबी घेतलेली आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा तेल घेतलेलं आहे. आता पातेलं तापलेलं आहे, तर आपण सगळ्यात पहिला याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये लगेच आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. हळद चांगली भाजली की त्यामध्ये कोळंबी घालून घ्यायची. आता आपण कोळंबीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. एकसारखं करून झालं की आपल्याला याला झाकण द्यायचं आहे आणि या झाकणावर पाणी ओतायचं आहे. कोळंबीला अंगचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपण वरून पाणी घालायची काय आवश्यकता नाही लागणार. आता आपली कोळंबी शिजलेली आहे, तर आता आपण याची भाजी करायला घेऊया. आता आपण kolambimasala करण्यासाठी साहित्य काय काय लागते ते बघूया. तर मी इथं 1 वाटी कांदा घेतलेला आहे, 1 वाटी टोमॅटो घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे, फिश मसाला घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे आणि तेल पण आपल्याला लागणार आहे. आता मी कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आता मी कांदा भाजते. आता कांदा भाजलेला आहे आणि टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटो भाजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायचे आणि चमच्याने एकसारखं करून घ्यायचे. आता मी याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करून घेते. लाल तिखट पहिला टाकलं, नंतर टाकली मी धना पावडर आणि नंतर टाकला मी फिश मसाला. आता हे थोडं कोरडं वाटतंय, तर मी याच्यामध्ये कोळंबी शिजताना जे पाणी उरलं होतं ते टाकते.
सगळे मसाले चांगले परतून झाले की त्यामध्ये मी कोळंबी घातली आणि आपल्याला जेवढं पाणी गरजेनुसार लागणार आहे तेवढं तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता याला एक उकळी आणायची आणि आपला kolambimasala खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हा kolambimasala चपातीसोबत, भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, रोटीसोबत किंवा फुलक्यांसोबत खाऊ शकताय. मी आज जेवणामध्ये खापरी पापलेट फ्राय आणि kolambimasala केला होता आणि मी kolambimasala तांदळाच्या भाकरीसोबत खायला घेतलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.